नमस्कार, न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. हा व्हिडिओ तुम्हाला हे स्पष्ट करेल की महाराष्ट्रात BJPने EVM मशीनमध्ये मोठ्या प्रमाणात गडबड करून जास्तीत जास्त जागा निवडून आणल्या आहेत.
सांगतो की सदर जी मतमोजणी प्रक्रिया चालू आहे विधानसभा 142 डोंबिवली, या मतदान प्रक्रियेवरती आम्ही बहिष्कार टाकून आलेलो सगळी मंडळी. ही जेवढी जी मंडळी दिसत आहेत ही मंडळी आहेत ही मतमोजणी प्रक्रियेतील काउंटिंग एजंट आहेत ते.
या निवडणूक प्रक्रियेवर लोकांनी आणि उमेदवारांनी बहिष्कार घालायला सुरुवात केली आहे, परंतु मोठे राजकीय पक्ष शांत का, हा विचार आपण जनतेने करायला हवा.
परंतु आता तिथे आम्ही निषेध केल्याचं कारण तुम्हाला सांगतो की पहिल्या राऊंडला टेबल नंबर 1 वरतीच पहिलीच मशीन आणि मशीन आणि 17 C मध्ये तफावत होती. आम्ही ऑब्जेक्शन घेतल्यानंतर त्यांनी आम्हाला उत्तर उडवाउडवीची दिली. आम्ही म्हटलं ठीक आहे, पुढची आपण काही मशीन बघू. 6व्या ते 7व्या राऊंडपर्यंत जवळपास 20 ते 25 जे नियंत्रण युनिट आहे ज्याच्यावरती आपण टोटल काउंट केली जाते मताची, त्याची बॅटरी पर्सेंटेज ही 99 पॉईंट समथिंग आहे, 99% समजा आहे. याच्यावरती आता आपण जर विचार केला की ती बॅटरी 20 तारखेला मशीन आपण वापरलेली आहे, तिथे मतदान झालेलं आहे, मतदान झाल्यानंतर तिचं बॅटरी पर्सेंट कमी व्हायला पाहिजे, परंतु तो बॅटरी पर्सेंट कमी झालेला नाही आहे. आणि त्याची जर तुम्ही टक्केवारी बघितली तर एकूण ज्या काही युनिट आहेत 285 जे काही CU आहेत त्याच्यापैकी 6व्या राऊंडला जवळपास 30 ते 35 युनिटची बॅटरी डाऊन होती, म्हणजे पूर्ण ती बॅटरी 99% दाखवत होती. म्हणजे हे कुठेतरी असं आक्षेपार्ह आणि संशयित वाटतं. आम्ही तिथं संशयित म्हणून आक्षेप घेतल्यानंतर आमचे जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी अर्जसुद्धा दिले, जवळपास 15 ते 20 आम्ही लिखित अर्ज दिले, परंतु अर्जाला आम्हाला कोणतं उत्तर मिळालं नाही. आणि हे उत्तर मिळत नसल्यामुळे ह्या प्रक्रियेवरती आमचा संशय आणि संशय म्हणून आम्ही सर्व मंडळी तिथे निषेध करून आलेलो आहे बाहेर. कारण का जर तुमच्या मनानेच तुम्हाला काहीतरी करायचं असेल तर तुम्ही निर्णय द्या कोणाला द्यायचा आहे तो.
मशीनमध्ये गोंधळ असतो.
मशीनमध्ये गोंधळ आहे 100% म्हणजे 100% गोंधळ आहे. आणि बाहेर आल्यानंतर बाकीचे पण कुठे काही बघतोय ना तर याच्यावरती पूर्ण 100% 1001% सांगतो मशीनमध्ये गोंधळ आहे. आणि हा गोंधळ त्यांनी कुठल्या पद्धतीने केला असेल सत्तेचा पूर्णपणे उपयोग केलेला आहे, हे सगळे जनता बघते. आणि हा आम्ही स्वतः आता अनुभव घेतलेला आहे. एवढ्या मशीनमध्ये एक मशीन तर directly machine not in use दाखवत होतं, त्यानंतरही त्यांचे अधिकारी येऊन ते परत बटणं दाबतात, परत चालू करतात. याचा अर्थ काय समजायचा आम्ही? तुम्ही अर्ज, माझं नाव प्रमोद गोपीनाथ कांबळे, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा कक्ष जिल्हा प्रसारक असून डोंबिवली येथील विभाग प्रमुख आहे आणि सध्या मी इथं निवडणूक प्रक्रियेतील मतमोजणीतलं एजंट आहे. तिथे
व्हिज्युअल घे सगळ्याचे.
याबाबत 153 दहिसर विधानसभा मनसे उमेदवार राजेश येरुणकर सांगतायत की,
नमस्कार, मी राजेश येरुणकर, 153 दहिसर विधानसभेचा मनसेचा उमेदवार. आता मतमोजणी सुरू होती, आतमध्ये आपले सगळे काउंटिंग एजंट सगळे आतमध्ये होते आणि त्यांना असं निदर्शन आलं की त्या मशीनमध्ये घोटाळा आहे. त्याचं कारण एवढ्या त्यांच्यासमोर मशीन जेव्हा आली त्या मशीनला 3-3 सील असतात, एका मशीनला एकच सील होतं. त्यांना विचारण्यात आलं एकच सील का, तर त्या निवडणूक निर्णय अधिकाऱ्यावर हा एकच असू शकतो. त्यामुळे एक गोष्ट झाली, प्रत्येक मशीनचा जो चार्जिंग असते, तर काही मशीनचं चार्जिंग 99%, काही मशीनचं चार्जिंग 70%, काहीचं 60%. अहो, एवढ्या दोन दोन दिवस मशीन ठेवता चार्जिंग 99% कसं कसं असू शकतं? ही संशयास्पद गोष्ट आहे. सगळ्यात मोठी गोष्ट, मी जिथे राहतो, माझं घर, माझ्या घरात चार मतं, माझी आई, माझी मुलगी, माझी स्वतः माझी पत्नी आणि मी. तिथे आम्हाला कधी दोनच मतं. म्हणजे माझ्या आईने किंवा माझ्या पत्नीने किंवा माझ्या मुलीने मला मतदानच केलं नाही की मी बी स्वतःला मतदानच केलं नाही. हे अशा प्रकारचा सगळं आतमध्ये घोळ आहे. गेले अनेक वर्ष आम्ही राजकारणात काम करतोय. या मतदारसंघामध्ये प्रत्येक माणूस सांगतोय की आम्हाला बदल हवा आहे. आम्ही जो विद्यमान आमदारांना कंटाळलोय, ते आम्हाला नको आहे, आम्हाला बदल करायचा आहे. मग मतदान गेलं कुठे? प्रत्येक यादीमध्ये दोन दोन, तीन तीन, नऊ नऊ, दहा दहा मतं फक्त आणि आमचे कार्यकर्ते त्यांची घरातली मतं नाही मिळाली, असा घोळ आहे. मी ज्या काउंटिंगमध्ये जे बसलेले एजंट होते त्यांना मी सांगतो की आपण आपलं मत मांडा.
तसेच राज्याच्या माजी निवडणूक आयुक्त नीला सत्यनारायणन यांची पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यात त्यांनी EVM machine गुजरातमधूनच का आणल्या असा सवाल केला आहे. त्यात त्या म्हणाल्या, गुजरातच्या सुरतमधील खाजगी कंपनीकडून EVM machines आणल्या गेल्या. तिथूनच EVM machines आणण्यामागचे नेमके कारण काय? एवढी वर्षे भेल किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाकडून EVM machines मागवल्या जात होत्या, मग यंदाच्याच निवडणुकांमध्ये सुरतच्या कंपनीकडूनच मशीन्स का मागवल्या गेल्या?
न्यूज आवाज महाराष्ट्राचा 09च्या बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच आपल्या बातम्या आणि जाहिरातीसाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधा.